जालना जिल्हा जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथे अनेक दिवसापासून त्रस्त असलेल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अखेर आमदार संतोष दानवे यांच्या पुढाकाराने घरगुती साहित्य संच वाटप. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज भांडे संच वाटप करण्यात आल्याने कामगारांनी आनंद व्यक्त केला. भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या अथक प्रयत्नाने व स्थानिक लोकप्रतिनिधी मधुकर गाडे आणि सरपंच विजय पाटील परिहार यांच्या सहकार्याने हे सर्व शक्य झाल्याचं मधुकर गाडे यांनी लोकप्रश्न न्यूजचे प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितले आहे.
नमस्कार, लोकप्रश्न न्यूज मध्ये आपलं स्वागत. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कामगारांना आज भांडे वाटपाची सुरुवात झाली. बऱ्याच दिवसाच्या नंतर बांधकाम कामगार सुद्धा असे त्रस्त होते की केव्हा आपल्याला भांडे मिळणार आहेत. कोणी म्हणत होतं मिळणार नाही, कोणी म्हणत होतं थंब दिलेत, कोणी म्हणत होतं की मी घेऊन टाकलेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होत होते. परंतु आज बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज बांधकाम कामगारांना भांडे वाटप होणार आहे. त्यामुळे कामगारांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं आनंदाचं वातावरण आज पाहायला मिळत आहे. आज तुम्हाला भांडे मिळालेत बांधकाम कामगार मंडळाकडून, कसं वाटतंय तुम्हाला आज?
आम्हाला छान वाटतं.
कुठल्या ठेकेदाराच्या हाताखाली?
आम्ही जालन्याचे निजामुद्दीन ठेकेदार आहे, त्यांच्या हाताखाली. हा, कलर पेंटिंगचं काम असतं.
आता सध्या कुठं काम चालू आहे? हं, आता कुठं काम चालू आहे सध्या?
आता जालन्याला चालू आहे.
जालन्याला.
हो, निजामुद्दीन.
ठेकेदाराचं नाव सांगा. आज बांधकाम कामगारांना तुमच्या नेतृत्वाखाली भांडे वाटप झालेत, काय सांगाल कामगारांना?
आज आमच्या नेतृत्वाखाली म्हणण्यापेक्षा या देशाचे केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून आणि या विभागाचे आमदार आदरणीय संतोष पाटील दानवे साहेब यांच्या म्हणजे प्रयत्नाने या सर्व बांधकाम कामगारांना आज किटचं वाटप झालेलं आहे. आपल्या मतदारसंघ आपल्या गावातच नव्हे तर आपल्या मतदारसंघामध्ये ज्या लोकांनी बांधकाम कामगाराचे फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे फॉर्म सिलेक्ट झालेले आहेत, अशा सर्व कामगारांना आज या दोन चार दिवसामध्ये सर्वांना किट वाटप होणार आहे. आणि ज्यांच्या काही थोड्याफार अडचणी आहेत, ज्यांचे काही थंब द्यायचे बाकी राहिले आहेत, कोणाचं आधार कार्ड बाकी आहे, काही ज्या थोड्याफार ज्या बाबी आहेत त्या त्याची पूर्तता केल्यानंतर राहिलेले सर्व लोक यांना सुद्धा कामगाराचे जे किट आहेत ते वाटप होणार आहे.
या कामगाराच्या नुसतं किट वाटप होऊन याचा फायदा नाही, कारण ज्याचे मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना शिष्यवृत्तीसाठी त्यांना कुठं जर नंबर लावायचा असेल त्याच्यासाठी फीस, कारण सर्वसामान्य शेतकरी एवढी फीस भरू शकत नाही. परंतु आपल्या या सरकारच्या माध्यमातून, आपल्या आमदार साहेबाच्या माध्यमातून या सर्व योजनेचा त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे लाभ होणार आहे. आणि ज्यांचे राहिलेले आहेत त्यांनी म्हणजे हताश न होता नवीन पुन्हा आणखीन फॉर्म भरून त्यांना आम्ही या किटचा लाभ देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
कामगारांना लाभ मिळण्यासाठी मध्यंतरी खूप विलंब लागला, काय सांगाल त्या बाबत?
नाही, विलंब लागला म्हणजे काय होतं की मागच्या वेळेस निव-, निवडणुका होत्या, आचारसंहिता लागल्या होत्या, काही कागदाची पूर्तता राहिलेली होती, कारण सगळ्या दोन आणि चार लोकांना देऊन हे सगळं भागणार नव्हतं, बाकीचे सगळे लोक आपल्या अंगावर आले होते. त्याच्यामुळं सर्वांना एकदाच आणि जे राहिलेले आहेत त्यांनाही नक्कीच या गोष्टीचा शंभर टक्के फायदा होईल अशी मी आमदार साहेब आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो. आणि राहिलेल्यांनी हताश न होता पुन्हा आपले नव्यानं फॉर्म भरून आम्ही स्वतः भरून घेऊ आणि सर्वांना याचा लाभ देण्याचा प्रयत्न करू, एवढी मी आपल्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगतो.
तर कामगारांनी हताश न होता कुठेतरी आशावादी राहावं अशा प्रकारचं यांनी वक्तव्य केलेलं आहे. हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.